जिजाऊचे अनेक उपक्रम होतात, मात्र एक अनोखा उपक्रम पहिल्यांदाच ह्या भिवंडी लोकसभेमध्ये होतोय. आपण वचनपूर्ती केली आहे आज खऱ्या अर्थाने. आपला पराभव झाला असला तरी आज आपण क्रिस्टल केअर श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय सुरू करताय मोफत.
पराभव झाला असं मी स्वतः मानतच नाही, कारण ग्रामीण भागातील जनता तिन्ही विधानसभेमध्ये, मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी ग्रामीणमध्ये, त्यामध्ये मला लीड मिळालेला आहे. जे कुठे शहरामध्ये जिजाऊचं काम उद्या कमी पडलं असेल किंवा कुठेतरी जाती धर्माच्या नावाने मतदान झालं असेल, तिथे मी पोहोचलो नव्हतो, त्यामुळे जरी पराभव दिसत असला तरी मी स्वतः मानतोय का माझा विजय झालेला आहे, का या तालुक्याने 74,000 मताधिक्य मला दिलेले आहे. बाजूच्या मुरबाड विधानसभेमध्ये मुरबाड तालुक्यामध्ये 61,000 मताधिक्य दिले, बाजूला भिवंडी ग्रामीणला 64,000 दिलेले आहे. त्यामुळे इथल्या समाज बांधवांची सेवा करणे हे माझं पहिलं कर्तव्य आहे. या अगोदर 25 आरोग्य क्लिनिक आपण शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुरू केलेले आहेत. आज डॉक्टर गीतेंच्या कृपेने हे रुग्णालय रेडीच मिळालं, त्यामुळे आजपासनं इथे सेवेचा संधी मिळालेली आहे. आणि मी नुसतं लोकसभेपुरतीच नाही म्हणत, तर अगदी रत्नागिरीपासून, सिंधुदुर्गापासून तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील रुग्ण इथे उपचारासाठी येतील आणि ते बरे होऊन जातील हा आपल्याला विश्वास देतो. आपण पाहतोय की इथनं उद्या खिशात पैसे राहिले तरी ठाण्याला आपण पोहोचू शकत नाही, कारण ट्रॅफिक जीवघेणी ट्रॅफिक असते. त्या जीवघेणी ट्रॅफिकमुळे अनेक हजारो समाज बांधवांचे मृत्युमुखी पडत आहेत. सरकारी डॉक्टरमध्ये, हॉस्पिटलमध्ये कधी मशीन असतात तर डॉक्टर नसतात, डॉक्टर असतात तर मशिनरी नसते. अशा वेळेस हे सर्व सोयी सवलती, अगदी रक्तापासून सर्वच सोयी सवलती असणारे रुग्णालय आहे. आणि हे रुग्णालय निशुल्कपणे, ज्याप्रमाणे पालघरमधील झडपोलीचं रुग्णालय निशुल्क सेवा करतात, त्याप्रमाणे इथे निशुल्क समाजाची सेवा करतात.
नव्या पर्वाची नवी सुरुवात झाली आहे, स्थानिकांना, जनतेला काय आव्हान असेल?
जनतेला आव्हान तेच आहे की जे येताना लिहिलेलं आहे का या अगोदर आपण 70 वर्षात काय केलं माहिती नाही, परंतु यानंतर निवडणुकीला पैशाची अपेक्षा धरून, आज पैसे निवडणुकीपुरती मिळतात परंतु जीव कायमचा जात असतो, त्या उपचाराची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे. मुलांच्या चांगल्या शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे की शिकून मुलं चांगले अधिकारी बनतील अशा प्रकारची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे की ज्याच्या 8 CBSE शाळा आहेत या तालुक्यामध्ये, आणखीन 2 CBSE शाळा वर्षभरात पूर्ण होतील. तर आपली पुढची पिढी ही उच्च शिक्षित झाली पाहिजे, त्यातून डॉक्टर, इंजिनियर, IITला झालेले इंजिनियर, न्याय प्रक्रियेतील न्यायाधीश, एवढंच नाही तर CA आणि चांगले अधिकारी होतील अशा प्रकारची व्यवस्था जर जिजाऊनी केलेली आहे तर निव्वळ तुम्ही भाजीसाठी, पैशासाठी म्हणून निवडणुकीसाठी विकले जाऊ नका. बाबासाहेबांनी सांगितले, जोपर्यंत आपण विकले जाल तोपर्यंत या देशामध्ये कधीही लोकशाही आहे असं मानणार नाही. तरी लोकशाही जर आपल्याला आणायची आहे तर आपण बघताय, आमची निवडणूक राहू दे किंवा आताची विधानसभा निवडणूक राहू दे, तर जर चांगलं काम केलं तर समाज बरोबर असतो. समाजानेही कुटुंबाच्या फायद्यासाठी विकलं न जाता कायमस्वरूपी जो शिक्षण देतो ते चांगल्या, जे आपला जीव वेळेत वाचवतो त्या आरोग्य व्यवस्थेच्या पाठीमागे उभं राहिलं.